नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 10 मे वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया माता लक्ष्मीला प्रिय करण्यासाठी आणि हा जो शुभ दिवस आहे अक्षय तृतीया हा अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी, मालमत्ता आणि काही सोन्या चांदीच्या वस्तू खरेदी केल्या जातात. लग्नकार्य, विवाह यासारखे अत्यंत शुभ कार्य या दिवशी केले जातात. या दिवशी शुभ मुहूर्त पाहण्याची गरजसुद्धा नाही. हा अतिशय शुभ मुहूर्त म्हटला जातो, कारण या दिवशी कोणताही वेगळा मुहूर्त पाहण्याची गरज नाही. कारण हा जो अक्षय तृतीया आहे हा सर्वात मोठा मुहूर्त म्हटला जातो. म्हणून या दिवसाचं जे महत्त्व आहे ते भरपूर पटीने वाढलेलं आहे. हा जो दिवस आहे हा आपल्या पितरांना समर्पित असतो. आपल्या पितरांची सेवा करणे व त्यांचे उपाय आणि नैवेद्य अर्पण करणे त्यासाठी हा दिवस अत्यंत उपयोगी ठरलेला आहे. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू, अन्नपूर्णा देवी आणि त्यानंतर परशुराम यांचा म्हणजेच जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी अन्नपूर्णा देवीची सेवा केली जाते आणि काही दिवासुद्धा लावला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काही उपाय करत असतो, त्या उपायाचं आपल्याला लगेचच फळ मिळत असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी मिळालेलं शाश्वत फळ जे असते ते आपल्याला अत्यंत दुपटीने मिळत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावशाली असा एक उपाय सांगणार आहे. म्हणून आजच्या संध्याकाळच्या वेळेत आपल्याला मूठभर धने अशा ठिकाणी अर्पण करायचे आहे किंवा ठेवायचे आहेत. हे धने ठेवल्याने आपल्या 33 कोटी जे देव आहेत त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. 7 पिढ्याचे जे प्रखर पितृदोष आहे ते कमी होते. घरातील नकारात्मकता असेल किंवा वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश केलेली असेल, नकारात्मक गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असेल तर ह्या नक्कीच दूर होतात व तुमच्या घरामध्ये सर्व व्यक्तींची भरभरून प्रगती होत असते आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आकर्षित करेल. असा हा महत्त्वाचा उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी घरामध्ये येण्याच्या वेळेस आपल्याला करायचा आहे. तर पहा, बरेच जणांना नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल त्यांना हा जो वेळ आहे या वेळेमध्ये जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य होत नसेल तर दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. कारण जो मुहूर्त आहे हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटला गेलेला आहे. दिवसभरामध्ये जेवढी सेवा होईल तुमच्याच्याने माता लक्ष्मीची व उपाय होतील तेवढे या दिवशी आवर्जून करावे. हा उपाय कशासाठी करायचा आहे तर पहा, आपल्या घरामध्ये पैसा असेल त्याला बरकत व्हावी, घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये बरकत व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, त्याचबरोबर जे कर्ज आहे ते कमी व्हावं आणि आपल्या घरामध्ये माता अखंड स्वरूपात राहावी व त्याचबरोबर माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये वास्तव्य करावे. आणि जी व्यक्ती घरातील तुमची काम करत असेल किंवा कष्ट करत असेल तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन ऐश्वरी संपत्ती यामध्ये वाढ व्हायला लागते आणि त्यांच्या हातामध्ये माता लक्ष्मीचं कायम वास्तव्य राहते. तर पहा, बरेच जणांना सोने चांदी खरेदी करणं शक्य होत नाही, कारण जो सोन्याचा भाव आहे तो अतिशय वाढलेला आहे. म्हणून अशा स्थितीमध्ये आपण सोने हे खरेदी करू शकत नाही. म्हणून तुम्हाला सोन्यापेक्षाही अतिशय माता लक्ष्मीला प्रिय असणारी ही सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान म्हणणारी वस्तू ते म्हणजे धने. तर या दिवशी तुम्हाला धने विकत घेऊन यायचे आहे, कारण धने हे माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतात. तर पहा, तुमच्या घरामध्ये जर अवेलेबल असेल तरीही तुम्हाला नवीन विकत घेऊन यायचे आहेत धने. धने खरेदी केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित करत असते आणि आपलं जे धन आहे ते आपल्या घराकडे खेचून येत असते. म्हणून तुम्ही या दिवशी धनाचा असा उपाय नक्की करून पहा. तर पहा, धने एका वाटीमध्ये तुम्हाला काढून घ्यायचे आहे. सकाळी तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि पूजा झाल्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एक आसन घ्यायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिवशी तुम्हाला जे माता लक्ष्मीला खडे मीठ अत्यंत प्रिय आहे, ज्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते, ते मीठ तुम्हाला या दिवशी विकत घेऊन यायचं आहे. आणि हे जे मीठ आहे एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्हाला मीठ घ्यायचं आहे, एका वाटीमध्ये धने घ्यायचे आहेत. ह्या दोन्ही वस्तू माता लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्तीजवळ तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर यातील थोडे धने तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहे आणि तुमच्या घरामध्ये जो व्यक्ती कष्ट करत असेल, मेहनत करत असेल किंवा ज्येष्ठ व्यक्ती असेल, तुमच्या घरातले पती असतील, मुले असेल, तर त्यांच्या अंगावरून तुम्हाला हे 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे धने तुम्ही उतरून घेतलेले आहे, ओवाळून घेतलेले आहे, तर तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायचे आहे. जे मीठ माता लक्ष्मीजवळ ठेवलेलं आहे हे मीठ थोडेसे घ्यायचे आहे आणि घरातील मुलीच्या किंवा मुलांच्या अंगावरून 7 वेळा उतरून घ्यायचे आहे. तर पहा, तुम्ही ज्या प्रकारे दृष्ट काढता, ऑप्शन करता, त्याच प्रकारे तुम्हाला मुलाची मुलीची दृष्ट अशा पद्धतीने काढायची आहे. 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. तर पहा, आपल्या घरातील जी धनसंपत्ती आहे, आपल्या घरातील लहान मुले मोठी मुले असतात. सर्वात प्रथम आपलं बाळ येते, मुलं येतात आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये धन, पैसा, ऐश्वर, धनसंपत्ती येत असते.
म्हणून आपल्या घरामध्ये माता आकर्षित करण्यासाठी आपलं घर जे आहे ते शांतमय असावं, वातावरण शांत असावं, घरामध्ये मुलेबाळे असावी व त्यांचे स्वभाव शांत राहण्याकरता व त्यांना भरभरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला हा धन्याचा उपाय आवर्जून करावा, ज्यामुळे मुलाला वास्तुदोष लागणार नाही, त्यांना नजर लागलेली आहे ती नजर लागणार नाही आणि एखादी वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असेल तर ती वाईट शक्ती तुमच्या घरामधून कायमची निघून जाईल. आणि हे जे मीठ आहे तुम्हाला चौरस्त्यात टाकावे किंवा कोणाचा पाय न पडणाऱ्या या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे किंवा तुम्ही नदीजवळ असेल तर नदीमध्ये विसर्जित करू शकता किंवा तुम्ही बेसिंगमध्ये किंवा एखाद्या पाण्यामध्ये टाकू शकता. आणि हे जे पाणी आहे हे आपण झाडाला बाहेर टाकू शकता. आणि जे मीठ ठेवलेलं आहे ते मीठ तुम्हाला एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे, त्यामध्ये दुसरं मीठ ठेवायचं आहे आणि हे जे मीठ आहे ते तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे. आणि हे जर मीठ तुम्ही भरून ठेवल्यामुळे शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मी आकर्षित करत असते आणि आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर, पैसा, धनधान्यात बरकत होत असते. आणि त्यानंतर जे धने ठेवलेले आहे त्यामधील तुम्हाला 11 धने घ्यायचे आहेत आणि त्याची पुडी बांधायची आहे. ही पुडी तुमचे जे कर्ता पुरुष आहे त्यांच्या पॉकेटामध्ये तुम्हाला हे धने ठेवायचे आहेत, जेणेकरून त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना यशप्राप्ती मिळेल. कारण कर्त्या पुरुषाच्या हातामध्ये पैसा खेळू लागेल, माता लक्ष्मी त्यांच्याकडे आकर्षित होईल, धन पैसा यामध्ये नेहमी बरकत व्हायला लागेल. आणि जे बाकीचे धने आहेत त्याचे तुम्ही धने उगवू शकता. आणि पहा, हे धने उगवल्यानंतर जेवढे चांगले निघेल तेवढी माता तुमच्यावर प्रसन्न आहे याचा अर्थ, याचा संकेत असा होतो. नक्की हे धने एखाद्या मातीमध्ये आवर्जून लावावे, नाहीतर तुम्ही जिथे तिजोरी ठेवलेली आहे तिथे तुम्ही ठेवू शकता. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.